शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना पोलिसांनी त्यांच्या घरातून ताब्यात घेतलं आहे. विविध मागण्यांसाठी आज ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर धडक मोर्चा काढणार होते. मात्र त्याआधीच पोलिसांनी तुपकरांना ताब्यात घेतलं आहे.
आझाद मैदान आहे आणि त्यांना लेडी यांच्याकडून फक्त आझाद मैदानला नेलेले ताब्यात
हम्म. आता माझी माझी पत्नी वकील आहे, तर ती आमचा जामीन घ्यायला आली असेल तर तुम्ही तिला पण अटक केली, म्हणजे याचा अर्थ काय?
नाही. तुम्हाला जामीन तुम्हाला आम्ही लगेच त्यांना सोडणारच आहे, काही विषयच नाही तो काय.
त्यांना नाही.
हा
माझं म्हणणं काय आहे की ती आंदोलक म्हणून आली आहे का ती वकील म्हणून?
बरं बरं तुम्हाला तर कुठे आम्ही हे हा फक्त आंदोलनाचा आमचं फक्त हे इश्यू आहे.
माझं काय म्हणणं आहे, ती ती आंदोलक म्हणून आली आहे माझी पत्नी का ती वकील म्हणून आली याचं पण तुम्ही शहानिशा करणार नाही.
ती चौकशी चालू आहे.
नाही नाही चौकशीचा विषय नाही.
कशी चौकशी करता तुम्ही? अशी कोणती चौकशी करता तुम्ही पहिले ताब्यात?
एक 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 बरं ऐक.
असं नाही ना. माझं म्हणणं काय, उद्या समजा माझी मुलगी आहे, मग तिला पण उचलणार का तुम्ही?
तसा विषय नाही. एक एक
असं नाही. म्हणजे तुम्ही उलट काय होतंय, अजून शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत ना त्या अजून.
आझाद मैदान आहे आणि त्यांना लेडी यांच्याकडून फक्त आझाद मैदानला नेलेले ताब्यात
हम्म. आता माझी माझी पत्नी वकील आहे, तर ती आमचा जामीन घ्यायला आली असेल तर तुम्ही तिला पण अटक केली, म्हणजे याचा अर्थ काय?
नाही. तुम्हाला जामीन तुम्हाला आम्ही लगेच त्यांना सोडणारच आहे, काही विषयच नाही तो काय.
त्यांना नाही.
हा
माझं म्हणणं काय आहे की ती आंदोलक म्हणून आली आहे का ती वकील म्हणून?
बरं बरं तुम्हाला तर कुठे आम्ही हे हा फक्त आंदोलनाचा आमचं फक्त हे इश्यू आहे.
माझं काय म्हणणं आहे, ती ती आंदोलक म्हणून आली आहे माझी पत्नी का ती वकील म्हणून आली याचं पण तुम्ही शहानिशा करणार नाही.
ती चौकशी चालू आहे.
नाही नाही चौकशीचा विषय नाही.
कशी चौकशी करता तुम्ही? अशी कोणती चौकशी करता तुम्ही पहिले ताब्यात?
एक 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 बरं ऐक.
असं नाही ना. माझं म्हणणं काय, उद्या समजा माझी मुलगी आहे, मग तिला पण उचलणार का तुम्ही?
तसा विषय नाही. एक एक.
असं नाही. म्हणजे तुम्ही उलट काय होतंय, अजून शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत ना.